मंगेश साबळे क्वचितच खूप कमी लोकांना हे नाव माहीत नसेल असं म्हणते मी बरं का. आणि ज्यांना माहीत नाही त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणारच आहे की मंगेश साबळे कोण आहेत. मात्र हेच मंगेश साबळे परत एकदा चर्चेत आलेत, कारण ते आंदोलनाला बसलेत. ते नेहमीच वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करतात आणि त्यासाठी ओळखले जातात. पण सध्याचं आंदोलन आहे हे पुराने थैमान घातल्यानंतर बळीराजाचा झालेल्या नुकसान भरपाईसाठी आहे. आणि पहिल्यांदाच मंगेश साबळे आमरण उपोषणाला बसलेत. 6 ऑक्टोबर रोजी त्यांच्या आमरण उपोषणाचा 7वा दिवस आहे. मग नेमकं काय घडलंय, काय घडतंय, कोण आहेत मंगेश साबळे, त्यांच्या आधीची मागण्या, आत्ता ज्या आंदोलनाला ते बसलेत त्याच्या मागण्या, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. 1.5 ते 2 वर्षात वेगवेगळे आता नेते तयार झालेत, म्हणजे आपापल्या समाजाचं आरक्षण वाचवण्यासाठी आरक्षणासंदर्भात ते नेते आंदोलन करतात. मात्र मंगेश साबळे हे या सगळ्यांपेक्षा वेगळं ठरतात. कारण सांगते, कारण त्यांच्या आंदोलनाचं स्वरूप, मागण्या ह्या नेहमीच वेगळ्या असतात. ते प्रत्येक मागणी वेगवेगळ्या पद्धतीनं मांडतात आणि ती पूर्ण करून घेण्यासाठी नवनवीन मार्ग अवलंबतात. मात्र पहिल्यांदाच असं झालंय की शेतकऱ्यांच्या मागणीसाठी मंगेश साबळे हे आमरण उपोषणाला बसलेत. शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या माहितीसाठी सिल्लोड तहसील कार्यालयासमोर मंगेश साबळे आमरण उपोषणाला बसलेत. आता त्यांच्या उपोषणाच्या नेमक्या मागण्या काय आहेत ते सांगते. ओला दुष्काळ जाहीर करून प्रति एकर 50,000 सरसकट मदत द्यावी. शेती वाहून गेलेल्या शेतकऱ्यांना प्रति एकर 1 लाखाची मदत द्यावी. पुरात जनावरे वाहून गेलेल्या शेतकऱ्यांना प्रति जनावर 50,000 रुपये द्यावे. रब्बी हंगामासाठी बी बियाणं खतं मोफत उपलब्ध करून द्यावे. 2025-26 शैक्षणिक वर्षात शेतकऱ्यांच्या मुलांची शुल्क माफ करावे. अशा वेगवेगळ्या मागण्यांसाठी मंगेश साबळे 29 ऑगस्ट पासून आमरण उपोषणाला बसलेत. उपोषणाच्या 7व्या दिवशी सरपंच मंगेश साबळे यांची तब्येत गंभीरपणे खालावली. उपोषणादरम्यान त्यांच्या नाकातून रक्तस्राव होऊ लागल्याने परिस्थिती चिंताजनक बनली आहे. खरं तर आपला देश कृषीप्रधान म्हणून ओळखला जातो, मात्र याच देशात शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या व्यक्तीला लक्ष देण्याकडे सरकारचं लक्ष नसल्याची टीका मोठ्या प्रमाणात केली जाते. दरम्यान शुक्रवारी पालकमंत्र्यांनी स्वतः फोन करून भरघोस मदतीचं आश्वासन दिलं आणि उपोषण मागं घेण्याची विनंती केली. मात्र तरीही आश्वासन मिळूनही मंगेश साबळे उपोषणावर ठाम राहिलेत. या घटनेनंतर शनिवारी शहरातील वेगवेगळ्या चौकामध्ये त्यांच्या समर्थनार्थ रास्ता रोको आंदोलनही करण्यात आलं होतं. तर रविवारी शहर बंदची हाक देखील देण्यात आली होती. व्हिडिओ करेपर्यंत तरी मंगेश साबळेंनी हे उपोषण सोडलंय अशी माहिती आमच्यापर्यंत आलेली नाही. आता आपण मंगेश साबळे कोण आहेत, त्यांच्या आधीचे आंदोलनं कशी आहेत, कोणती आहेत याबद्दल बोलूयात. खरं तर बघा, मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा जो वाद पेटला, चर्चा सुरू झाल्या, सुरुवात झाली ती म्हणजे आंतरवाली सराटीमधून. आंतरवाली सराटीत मोठ्या प्रमाणात लाठीचार्ज झाला. या घटनेचा अनेक लोकांनी निषेध दर्शवला. याचवेळी आंदोलनातील एका कार्यकर्त्याने एक विधान केलं.
आमच्या लोकांवर हल्ला होणार असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. आज आम्ही स्वतःची गाडी जाळली, उद्या स्वतःला जाळून निषेध व्यक्त करू. 2 दिवसात झालेल्या लाठीचार्जवर कारवाई करा, असं विधान करत, मागणी करत या व्यक्तीनं आपली नवी कोरी फक्त वर्षभरापूर्वी घेतलेली 4 चाकी गाडी जाणून बुजून जाळली. हो, आणि ही घटना घडवणारे किंवा ती गाडी जाळणारे दुसरे तिसरे कोणी नव्हते तर पायगाव गावचे सरपंच मंगेश साबळे होते. या घटनेनंतर ते चर्चेत आले. अनेकांनी या कृतीला स्टंटबाजी म्हणून हिनवलं, पण मंगेश साबळे तेव्हापासून आंदोलन करू लागलेत का, तर असं अजिबात नाही आहे. तेव्हा आधीपासून म्हणजे त्याच्या आधीपासून पण ते आंदोलन करत होते. त्यांच्या प्रत्येक आंदोलनाची चर्चा होत होती असं म्हणलं तरी हरकत नाही, कारण 2023च्या सप्टेंबरमध्ये ही घटना घडली. मात्र 2023 मार्च एप्रिलच्या दरम्यान त्यांनी अजून एक अनोखं आंदोलन केलं होतं, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्याचं झालं होतं असं की गेवराई पायगाव येथील एक ट्रान्सफॉर्मर डिसेंबर महिन्यात 15 दिवसांपासून बंद होता. यामुळे पाणी असूनही शेतकरी हवालदिल झाले होते. ट्रान्सफॉर्मर लागत असलं तरी पहिले वीज बिल भरा अशी अट महावितरण कार्यालयानं घातली होती. रब्बीची पिकं डोळ्यासमोर सुकत असल्याने शेतकरी अधिकाऱ्यांना गयावया करत होते. मात्र प्रयत्न करूनही महावितरणचे अधिकारी ऐकत नव्हते. मग अधिकारी सरळ पद्धतीने ऐकत नसल्याचं बघून मंगेश साबळे अर्धनग्न होऊन आळंद महावितरण कार्यालयात गेले. या ठिकाणी त्यांनी त्या दालनात ठिय्या आंदोलन केलं आणि 4 वाजेपर्यंत ट्रान्सफॉर्मर मिळालं पाहिजे अशी भूमिका घेतली. त्यांचं हे आंदोलन पाहून हालचाली वाढल्या आणि ट्रान्सफॉर्मर 4 पर्यंत मिळालं देखील. अगदी काही महिन्यांपूर्वी झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत ते सरपंच म्हणून निवडून आले होते आणि त्यानंतरच त्यांचं हे पहिलं आंदोलन होतं जे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चेत आलं. त्यानंतरच मग 2023च्या एप्रिलमध्येच ते पुन्हा एकदा चर्चेत आले आणि कारणही तितकंच धक्कादायक होतं. संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री पंचायत समितीवर ते चक्क गळ्यात पैशांच्या नोटांची माळ घालून गेले. तिथं त्यांनी 2 लाख रुपयांच्या नोटा हवेत उधळल्या होत्या. यावेळी ते म्हणाले होते, हे घ्या पैसे, अजून कमी पडले तर सांगा, भीक मागून आणून देतो. आणि याच कृतीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल जाता होता. यावेळी त्यांनी BDO आणि गट विकास अधिकाऱ्यांवर आरोप केले होते. शेतकऱ्यांच्या विहिरी मंजूर करण्यासाठी किंवा कोणत्याही सरकारी योजनेखाली मंजुरी मिळवण्यासाठी अधिकारी लाच मागतात आणि म्हणूनच हे पैसे मी त्यांना देण्यासाठी आलो आहोत असं ते आंदोलनावेळी म्हणत होते. आता यानंतर बघा, जेव्हा अंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला, मग ते चर्चेत आले, त्यांनी गाडी जाळली. पण लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर ते लोकसभा निवडणुकीला उभे राहिले होते. खरं तर Jalna हा मराठा आरक्षणाच्या लढ्याचा केंद्रबिंदू ठरला असं म्हणलं तरी काही हरकत नाही, कारण आंदोलनाची सुरुवात Jalna जिल्ह्यातीलच अंतरवाली सराटीतून झाली होती.
आणि या आंदोलनाचा परिणाम इतका मोठा झाला की अनेक वर्ष खासदार राहिलेल्या दानवे यांचा खासदारकीच्या लोकसभेच्या निवडणुकीत पराभव झाला. याच काळात मनोज जरांगे यांनी आपल्याला आरक्षण न देणाऱ्या नेत्यांना पाडा असं आवाहन केलं होतं आणि म्हणून याच काळात Jalna लोकसभा मतदारसंघातून मंगेश साबळे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आणि ते लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यावेळी त्यांच्या सभांना, यात्रांना जबरदस्त प्रतिसाद मिळाला. तरुणाईनं त्यांना अक्षरशः डोक्यावर घेतलं आणि याचा परिणाम काय झाला तर 1 लाखापेक्षा जास्त, जवळजवळ 1.5 लाख मतं त्यांना मिळाली. आणि साबळेंच्या या मतामुळेच दानवे यांच्या पराभवात थोडाफार वाटा आहे, म्हणजे दानवेंचा जो पराभव झाला तो या मतामुळे देखील झाला असं म्हणायला हरकत नाही. यानंतर काही काळ शांत राहिलेले मंगेश साबळे पुन्हा 2025 मध्ये चर्चेत आले. फेब्रुवारी महिन्यात गावातील पाणी प्रश्न सुटत नसल्यानं त्यांनी आक्रमक भूमिका घेतली. राग आणि चीड व्यक्त करण्यासाठी चक्क साडी नेसून ते जिल्हा परिषदेत दाखल झाले. ते म्हणाले, मी सरपंच होऊन 2-2.5 वर्ष झाली, पण गावकऱ्यांना पाणी प्रश्न अजून सुटलेला नाहीये, ठेकेदारांनी कामं केलेले नाही आहेत आणि म्हणूनच आम्ही आता निवेदन द्यायला आलो आहोत असं ते म्हणाले. त्यावेळी देखील त्याची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली होती. यानंतर याच वर्षी त्यांनी भिकाऱ्याचं सोंग घेऊन भीक मागो आंदोलन केलं. फुलंब्री पंचायत समिती कार्यालयासमोर उभं राहून त्यांनी घोषणाबाजी केली. विभागीय आयुक्ताच्या नावानं दे गमाय, जिल्हाधिकारीच्या नावानं दे गमाय अशी मागणी ते करत होते. याचं कारण काय होतं तर घरकुल योजना, गायगोठा योजना, सिंचन विहीर योजना याचे निधी गेल्या 6 महिन्यांपासून शेतकऱ्यांना आणि लाभार्थ्यांना मिळाले नव्हते. लाभार्थी शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेत आणि म्हणूनच साबळेंनी जाहीर केलं की या अधिकाऱ्यांना देण्यासाठी आम्ही भीक मागून पैसे जमा करणार आणि ते त्या अधिकाऱ्यांना देणार, म्हणजे ते बाकीच्यांना निधी देतील किंवा मंजूर करतील, असं या आंदोलनाचं त्यांचं ध्येय होतं असं त्यांनी सांगितलं, जिथं ते चक्क भिकाऱ्याचा वेश करून गेले होते. म्हणजे असे वेगवेगळ्या आणि आगळ्या वेगळ्या आंदोलनांनी नेहमीच मंगेश साबळे चर्चेत राहिले. मात्र यावेळी त्यांचं जे आंदोलन आहे ते पूर्णपणे शांत आहे, कारण ते सध्या आमरण उपोषणाला बसलेत. आणि हे उपोषण कोणासाठी आहे तर शेतकऱ्यांसाठी, पूरग्रस्तांना मदत मिळावी यासाठी. आता मी सुरुवातीला उल्लेख केला त्याप्रमाणे त्यांच्या या काही मागण्या आहेत ज्या पूर्ण व्हाव्यात म्हणून ते आमरण उपोषणाला बसलेत. म्हणजे यावेळी कोणतीही नाट्यमय किंवा वेगळा पवित्रा न घेता शांतपणे ते आमरण उपोषणाला बसलेत. त्यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ अख्खा गाव देखील एकवटलाय असं दिसून येते. मग आता प्रश्न असा की सरकार त्यांच्या या उपोषणाकडे गांभीर्यानं लक्ष देईल का, की फक्त सरकारला आरक्षणाच्या मागण्या करणारे नेते दिसतात, असा सवाल देखील सध्या केला जातोय. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी जे आंदोलन होतंय त्याला न्याय मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.